kedarnathachi Yatra ही पंचकेदार मानल्या जाणाऱ्या 5 मंदिरांच्या दर्शनाशिवाय पूर्ण होत नाही असं म्हणतात. पण मग पंचकेदार म्हणजे काय? भगवान शिवशंकरांच्या वेगवेगळ्या अवयवांची पूजा या पंचकेदार मानल्या जाणाऱ्या मंदिरांमध्ये होते. नक्की यामागचं रहस्य काय आहे? कुठे आहेत ही मंदिरं? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, हिमालयाच्या उंच पर्वतरांगांमध्ये वसलेले भगवान शिवशंकरांचे 5 प्रमुख मंदिरं यांचं एकत्रित स्वरूप म्हणजेच पंचकेदार. ही मंदिरं उत्तराखंड राज्यातील गढवाल भागात स्थित आहेत. या पवित्र स्थळांचं हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. असं मानलं जातं की या मंदिरांमध्ये भगवान शिवशंकरांच्या वेगवेगळ्या अवयवांची पूजा केली जाते. आता आधी बघूया की या पंचकेदारमध्ये कुठली 5 महत्त्वाची मंदिरं येतात. त्यामध्ये kedarnath चं मंदिर येतं, तुंगनाथ, रुद्रनाथ, मध्यमहेश्वर आणि कल्पेश्वर ही 5 मंदिरं त्यामध्ये येतात. महाभारत युद्धानंतर पांडवांनी आपल्या हातून झालेली कळत नकळत पापं दूर करण्यासाठी भगवान शिवशंकरांची आराधना सुरू केली. पण भगवान शिवशंकर मात्र त्यांच्यावर रुष्ट होते, नाराज होते आणि त्यामुळेच त्यांनी पांडवांपासून गुप्त राहण्यासाठी नंदीचं रूप घेऊन गढवाल प्रांतामध्ये असणाऱ्या प्राण्यांमध्ये प्रवेश केला. पांडव भगवान शिवशंकरांना शोधत शोधत त्या भागामध्ये आले. भगवान शिवशंकर त्यावेळी भूमीमध्ये विलीन होऊ लागले. तेव्हा भीमाने त्यांना पकडण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे भगवान शिवशंकरांचं वशिंडच फक्त भीमाच्या हाती लागलं. पांडवांचे हे प्रयत्न पाहून भगवान शिवशंकर पांडवांवर प्रसन्न तर झालेच, पण त्याचबरोबर वृषभ रूपामध्ये असणारे शिवशंकर त्यांचे अवयव ज्या ज्या भागामध्ये पडले त्या त्या भागामध्ये हे पंचकेदार निर्माण झाले. त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं मंदिर म्हणजे kedarnath चं मंदिर. हे पंचकेदारांपैकी सर्वात प्रमुख आणि प्रसिद्ध स्थान आहे. इथे ज्या शिवलिंगाची पूजा केली जाते ते शिवलिंग म्हणजे भगवान शिवशंकरांचा पाठीचा भाग आहे असं मानलं जातं. समुद्र सपाटीपासून सुमारे 3583 मीटर उंचीवर वसलेलं हे kedarnath चं मंदिर हे अत्यंत प्राचीन मंदिर असून पांडवांनी बांधल्याचं सांगितलं जातं. मंदाकिनी नदीच्या किनारी हे सुंदर मंदिर वसलेलं आहे. त्यानंतर पंचकेदारमध्ये समावेश होतो तुंगनाथाचा. इथे भगवान शिवशंकरांच्या बाहूंचं अर्थात हातांचं पूजन केलं जातं अशी मान्यता आहे. हे जगातील सर्वात उंच शिवमंदिरांपैकी एक आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेलं हे रमणीय असं तुंगनाथाचं मंदिर. त्यानंतर नंबर लागतो रुद्रनाथाचा. इथे भगवान शिवशंकरांच्या मुखाचं पूजन केलं जातं. हे मंदिर सुमारे 2286 मीटर उंचीवर आहे. रुद्रनाथ मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी 20-25 किलोमीटरचा ट्रेकही करावा लागतो. इथे निसर्गाचा अत्यंत सुंदर असा अनुभव येतो. त्यानंतरचं मंदिर चौथं मंदिर आहे मध्यमहेश्वर मंदिर. इथे भगवान शिवशंकरांचे नाभी केंद्र आहे असे मानले जाते.
समुद्रसपाटीपासून सुमारे 3289 मीटर उंचीवर हे मंदिर आहे. हे मंदिर भीमशिला नावाच्या मोठ्या दगडाजवळ स्थित आहे. या मंदिराभोवती पांढऱ्या रंगाचे बर्फाच्छादित पर्वतही दिसतात. त्यानंतर पंचकेदारमध्ये समावेश असणारं पाचवं मंदिर आहे कल्पेश्वराचं मंदिर. इथे भगवान शिवशंकरांच्या जटांची पूजा केली जाते अशी मान्यता आहे. हे पंचकेदारांपैकी एकमेव मंदिर असं आहे जिथे वर्षभर दर्शन घेता येतं. हे मंदिर समुद्रसपाटीपासून 2200 मीटर उंचीवर आहे. अलकनंदा नदीच्या किनारी हे मंदिर स्थित आहे. पंचकेदार यात्रा ही एक अतिशय आध्यात्मिक आणि साहसपूर्ण यात्रा आहे. ही यात्रा साधारण मे ते ऑक्टोबरच्या दरम्यान करणं अधिक योग्य मानलं जातं. या यात्रेच्या दरम्यान ट्रेकिंग, पर्वतारोहण आणि हिमालयातील निसर्ग सौंदर्य या सगळ्याचा अनुभव घेता येतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, पंचकेदार यात्रा ही धार्मिक श्रद्धा, पौराणिक इतिहास, निसर्गप्रेम या तिन्हीचा त्रिसंगम आहे. या यात्रेद्वारे आत्मशुद्धी होते, शांतीचा अनुभव मिळतो. पंचकेदार मंदिरातील शिवलिंग स्वयंभू असल्यामुळेच ती अत्यंत पवित्र मानली जातात. पंचकेदार ही केवळ धार्मिक यात्रा नसून ती एक आध्यात्मिक साधना आहे आणि साहसी प्रवास आहे. या पवित्र स्थळांना भेट देणं म्हणजे निसर्ग, अध्यात्म आणि इतिहास या तिन्ही गोष्टींचा अनुभव घेणं आहे. मग मंडळी, तुम्ही कधी केदारनाथाच्या यात्रेला गेला आहात का? पंचकेदारचं दर्शन तुम्ही घेतलंय का? या यात्रेचा तुमचा अनुभव कसा होता? कमेंट करून नक्की सांगा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.